Satara Mahabaleshwar रस्त्यावर असलेल्या केळघर जवळील रामजी बाबा पूल आज पाडण्यात आला. 150 वर्ष जुना असलेला हा पूल जीर्ण झाल्याने हा पूल पाडून या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात येणार आहे. इंग्रज काळापासून इतिहासाची साक्ष देणारा हा पूल होता. सध्या या ठिकाणी नवीन पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात येणार असून हा पूल पाडण्यात आला आहे. काम सुरू असताना या ठिकाणी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.